पैठण तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला यंदाच्या गळीत हंगामात चांगला भाव आणि वेळेवर पेमेंट देण्याचा प्रयत्न करू, अशी संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांनी माहिती दिली आहे. संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचा बॉयलर अग्निप्रदीपन आणि गळीत हंगामाचा शुभारंभ शुक्रवारी सायंकाळी करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते.
पैठण येथील श्री संत एकनाथ सचिन घायाळ शुगर पैठण कारखान्याचा गळीत हंगाम 2024-25चा बॉयलर अग्निप्रदीपन नाथमंदिर संस्थानचे माजी कार्यकारी विश्वस्त नंदलाल मोहनलाल लाहोटी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सरला नंदलाल लाहोटी यांच्या शुभहस्ते करण्यात आला. नारायणगड संस्थानचे हरिभक्त परायण महंत शिवाजी महाराज यांच्या शुभहस्ते मोळी टाकून शुभारंभ करण्यात आला. यंदाच्या गळीत हंगामासाठी संत एकनाथ कारखाना सज्ज झाला असून कारखान्यावर हार्वेस्टचे वाहने खाली करण्याकरिता नवीन 60 टनी क्षमतेचे ट्रिपलर बसवण्यात आले. त्यामुळे संत एकनाथ सचिन घायाळ शुगर कारखान्या प्रतिदिन 3000 मेट्रिक टन गाळप करणार आहे. यंदाच्या गळीत हंगामात संत एकनाथ कारखाना 3,50,000 मेट्रिक टन ऊस गाळप करेल असा विश्वास यावेळी सचिन घायाळ यांनी व्यक्त केला. गळीत हंगाम 2023-24 मध्ये आपल्या कारखान्याने 2705 रुपये असा उच्चांकी भाव दिला. तसेच चालू वर्षी देखील ऊसाला चांगला भाव देण्यात येईल असे श्री संत एकनाथ कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांनी सांगितले. या प्रसंगी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनोद तांबे, उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोज पेरे, श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विक्रम घायाळ, अनिल घोडके, दत्तात्रय आमले, दिगुतात्या गोडे, कचरू बोबडे, आबासाहेब मोरे, ऊस उत्पादक शेतकरी, सर्व अधिकारी, कर्मचारी, कामगार, तोडणी वाहतूक कंत्राटदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन संचालक भाऊसाहेब पिसे यांनी केले. Gautam Bankar, MCN news, Paithan.